नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी चॅनलमध्ये. आपण नेहमी कांद्याच्या साली काय करतो, कचऱ्यामध्ये फेकून देतो, म्हणजे आपण ते वेस्ट करतो. पण ह्या कांद्याच्या ज्या साली आहेत ते आपल्या झाडांसाठी खूपच उपयुक्त आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा जो अनुभव, मी जे वापरलेले टिप्स आहेत ते सांगणार आहेत. तर पहा, हे जास्वंदीचं फुलांचं झाड आहे आणि याला अजिबात फुलं नव्हती, पानं नव्हती, काहीच नव्हतं, फक्त काट्या राहिल्या होत्या आणि त्यावेळेस मी हा वापर केला आहे कांद्याचा. तर 3 प्रकार मी तुम्हाला सांगणार आहेत, ते तिन्ही प्रकार एकदम सोपे आहेत. तो पहिला जो प्रकार आहे त्यामध्ये मी काय केलं होतं, हे जे झाड आहे त्याच्या खाली मी आपले जे कांद्याची जे साल आहेत त्या साली मी अशा ठेवल्या होत्या आणि त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा जेव्हा पाणी टाकतो तेव्हा तेव्हा या सालीमध्ये जे काही जीवनसत्व आहेत ती त्या झाडांना मिळतात. आणि ह्या जे कांद्याच्या साली आहेत याच्या वापराने काय होतं, तर आपली जी ही झाडं आहेत मग ती कुंडीतली असू दे किंवा मोठी असू दे, त्यांना ते ग्रो होतात, त्यांना नवीन पालवी फुटते, कळ्या येतात, फुलं येतात आणि इम्युनिटी वाढते आपल्या झाडांची, त्यांचे चांगले आरोग्य राहते आणि त्यामुळे काय होतं, झाडांना काहीच रोग लागत नाही. आपले किडे लागतात, नाहीतर बुरशी लागते, काही ना काही प्रॉब्लेम होतो. कांद्याच्या साली फक्त आपल्याला झाडाच्या खाली इथे ठेवायच्या आहेत. जसं जसं आपण पाणी टाकणार तसं तसं त्यातले जे जीवनसत्व आहे ते झाडांना मिळत राहणार आहेत. तर आठवड्याभरातच तुम्हाला ते कळेल की तुम्ही जे कांद्याचे साल टाकले ते सर्वपणे गेलेले आहे. आता आपण दुसरा उपाय पाहूया. यामध्ये काय करायचं आहे, तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी एका टोपामध्ये पाणी घेते आणि यामध्ये आपण ज्या काही आपल्याकडे कांद्याच्या ज्या साली आपल्या 2-3 दिवसाच्या जमा झालेल्या आहेत त्या त्याच्यात टाकायच्या आहेत. काही वेळेस आपण काय करतो, वाटण करतो कांद्याचं आणि त्यावेळेस आपण 5-7 कांद्याचं वाटण करतो, त्याच्यामुळे त्याच्या भरपूर साली निघतात. मग अशा वेळेस त्या कांद्याच्या साली फेकून न देता तुम्ही तुमच्या कुंडीतल्या झाडासाठी fertilizer तयार करू शकता. तसं तर कांद्याच्या सालीचा उपयोग आपण केसांसाठीही करू शकतो, पण त्याचा वेगळा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. या कांद्याच्या साली आपण भिजवून ठेवायच्या आहेत व्यवस्थितपणे. आपण जे हे fertilizer बनवणार आहोत ना, ते तुम्ही कोणत्याही झाडांसाठी वापरू शकता. म्हणजे तुमच्याकडे फळांची झाडं आहेत, फुलांची झाडं आहेत किंवा भाज्यांची झाडे आहेत, कोणतेही झाडं असू द्या, त्याच्यासाठी हे fertilizer खूपच चांगलं आहे. हे आता व्यवस्थितपणे मिक्स करून ठेवायचं आहे आणि याला आपण 24 तास झाकून ठेवायचं आहे. घरात ठेवा किंवा बाहेर ठेवा, कुठेही ठेवलं तरी चालेल, याचा काही वास वगैरे काही येत नाही आहे की तुम्ही घरात ठेवलं तर वास येईल. तर इथे मी गॅलरीमध्ये ठेवणार आहे, जिथे झाड आहे तिथेच मी हे ठेवणार आहे. 24 तास ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे 24 तास नसतील तर 12 तास ठेवलं तरी चालेल, पण मी तर 24 तासच ठेवते. आणि 24 तासाच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे ते आपण पाहूया. तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये सुद्धा ही अशा पद्धतीने बनवून ठेवू शकता.
तर इथे 24 तास झालेले आहे. दुसऱ्या दिवशी हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर आपण जेव्हा पाणी टाकलं होतं तर पाण्याचा रंग एकदम जसं पाण्याचा रंग असतो तसाच होता, पण आता 24 तासाच्या नंतर तुम्ही पाहू शकता की हा जो कलर आहे, हा कांद्याचा जो रंग होता कांद्याच्या सालीमधला, तो पूर्ण त्याच्यातले जे जीवनसत्व आहेत ते पूर्ण जीवनसत्व या पाण्यामध्ये उतरलेले आहे. त्याच्यामुळे याचा जो रंग आहे पाण्याचा लालसर असा झालेला आहे. आपण हे जे साली आहेत त्या सर्व साली काढून घेऊया. तुम्ही डायरेक्ट याला गाळूनसुद्धा घेऊ शकता. हे सर्व साली आपण काढायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. तर पहा, हे जे पाणी आहे हे डायरेक्ट आपल्याला नाही वापरायचं आहे. तर अगोदर जितकं आपण हे पाणी घेणार ना त्याच्यामध्ये आपण तितकंच साधं पाणी घ्यायचं. म्हणजे समजा 1 ग्लास पाणी घेतलं हे तर 1 ग्लास तुम्हाला साधं पाणी घ्यायचं आहे. तर आता यामध्ये अर्धा टोप पाणी आहे, तर मी यामध्ये आणखीन अर्धा टोप पाणी टाकणार आहे, म्हणजे पूर्ण 1 टोप पाणी मी यामध्ये करणार आहे. आणि त्याच्यानंतर हे fertilizer आपलं परफेक्ट असं तयार होईल. आता हे fertilizer आपण डायरेक्ट आपले जे कुंडीतील झाडं आहेत किंवा छोटी झाडं आहेत किंवा मोठी झाडं आहेत, कोणतेही झाडं असू द्या, त्यांच्या कुंडीमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. झाडाच्या बुंध्याशी आपल्याला हे टाकायचं आहे. तर आता कोणत्या झाडाला आपण किती पाणी द्यायचं, तर पहा, जर छोटी झाडं असतील, कुंडीतील जे झाडं असतील त्यांना अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास पुरेसा आहे. पण जर मोठी झाडं असतील ना तुमच्याकडे तर त्या मोठ्या झाडांसाठी तुम्हाला अर्धा लिटर तरी हे पाणी टाकावं लागेल. पण जर तुम्ही पहिल्यांदाच हा ट्राय करत असाल ना तर यामध्ये तुम्ही पाणी न मिक्स करता टाकलं तरी चालेल, कारण की पहिल्यांदाच तुम्ही वापरतात आणि त्याच्यामुळे जे काही न्यूट्रिशन असतील ते सर्व त्या झाडांना भेटतील. पण नेहमी नेहमी जेव्हा तुम्ही टाकत असाल तेव्हा ते तुम्हाला मिक्स करूनच टाकायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदा टाकत असाल तर हप्त्यातून एकदा टाका, त्यानंतर 15 दिवसातून एकदा टाका आणि त्यानंतर तुम्ही महिन्यातून एकदा हे fertilizer यूज करू शकता, टाकू शकता. ही दुसरी पद्धत पण अगदी सोपी आहे. तुम्ही आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा हे सर्व करू शकता आणि कांद्याची साल फेकून न देता ती जमा करून ठेवा. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, आपण जे काही fertilizer घेतो म्हणजे तयार केलेलं आहे कांद्याचं, ते जितकं आपण fertilizer घेणार तितकंच आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि एका स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला ते भरायचं आहे आणि आपल्या सर्व झाडांना ते स्प्रे करायचं आहे. कोणतीही झाडं असू द्या, आता मी हे जे आहे ते सर्व मी कुंड्यांमध्ये टाकलं तर ते माझे मिरचीची, टमाट्याची जे काही झाडं होते त्या सगळ्या झाडांना मी टाकलेलं आहे. आणि आता हे स्प्रेमध्ये मी सगळ्या झाडांना स्प्रे करणार आहे. त्यामुळे काय होतं, झाडांना जर काय रोग असेल म्हणजे काय काय वेळ काळे किडे असतात, काही वेळेस बुरशी असते, ते सर्व याच्यामुळे जाते. तुम्ही हे तिन्ही पद्धतीपैकी कोणतीही पद्धत ट्राय करा, तिन्ही पद्धती खूपच सोप्या आहेत. तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.